काय मग रघु काका, काय बोलाल तुम्ही माझ्या व्लॉग बद्दल?
काय?
काहीतरी बोला माझ्या व्लॉग.
हे फोटो काढू माझे कपडे.
अरे स्मार्ट होऊन या मग. झालेत ते ऑलमोस्ट, सगळे ओळखतात त्यांना. शाळ काका.
तुझे मोबाईल वगैरे काय?
हो.
हळदीचा?
नाही.
दोघांना घ्यायचा केस कलर करतोय.
हे बघा, हेच ते रघु काका, हेच ते रघु काका. दादा, मग कुठे होतास काल?
मॅच होते पावसाळी क्रिकेट रबर बॉलच्या तळीवर. क्वार्टर फायनलला आपण हरल्यामुळे टीम आपली बाहेर पडली त्या टुर्नामेंट.
टीम तशी बाहेरच पडली.
पहिली मॅच आपण इतकी जबरदस्त काढली की 2 बॉल 10 रनची मॅच आली होती आणि 2 बॉल 2 सिक्स मारले आपल्या टीमने आणि मॅच जिंकली.
कोण होतं हे एवढं मोठं?
सिद्धेश, आपला सिद्धू.
सिद्धू मुसेवाला.
हा, त्याने 2 बॉल 2 सिक्स मारले.
भेटला का तो? बोलला का मग? रघु काका आम्हाला ते शू बॉक्स बाहेर काढून देत आहेत. आमचं बघा, पारोशीच आहोत आम्ही, मी, तेजगिरी वगैरे. आम्हाला काम आहे की आम्हाला हां, आम्ही दोघीच हे पारोशे आहोत.
वगैरे नाही, दोघीच.
पोहा खातोय, पोहा. आणि आता आम्हाला काय करायचं आता, बाहेरचं साफ करायचं. बाहेर जरा सेवाळ झालंय ते आणि बाहेरची गॅलरी, तर आम्ही हे सगळं साफ करणार आहोत आता. कळलं तुला? तुला काय काम करायचं आहे?
मला उडगायचं.
उणगा. आम्ही पण उणगडणार उणगणार. तर रघु काकांना तुम्ही ओळखलं असेल, ज्यांनी नाही ओळखलं, हे आमचे शाळं काका आहेत. ते वाघाला बघतात. आता आम्हाला हे सगळं साफ करायचंय. हा बघा, हा आमचा पक्ष.
ए, भेटक्या बघ.
कुठे? हो, मग दुसरा बेडूक मटण खाऊ. पप्पा, पोट वाढलं तुमचं.
अरे.
बापरे.
बापरे, शक्तिशाली है ये मेरी बहना. तिकडे जाईल त्यांच्यावर. रघु अगा उड्या मारतील नाही तर. सो आम्ही आता काय काम करत होतो ते तुम्हाला दाखवतो. आम्ही हे सगळं घासून पुसून घेतलं. नंतर ह्याचं आमचा हा कलर जरा खराब झालेला, ते आम्ही घासतोय. हे बघा. आणि हे सगळं. पप्पा, मग तुमचं काय मत आहे आमच्या कामाबद्दल?
Super super.
Super. काय काम केलं आम्ही सांगा जरा.
हा?
हा.
तेजू दीदीने पूर्ण ग्राउंड फ्लोअर ओके केलंय हे.
तेजू दीदी, आम्ही नाही.
तुम्ही ऋतू दीदीने हे वरचं हे आणि तू त्या पायऱ्या.
आईला एवढं काम करून एवढंच दिला मला क्रेडिट.
आणि
आणि
अवी काका हे दिवाळ आपला समोरचं.
आम्ही कोणीच नाही.
आणि दादाने चपला बाहेर काढल्या.
तुम्ही काय केलं? आणि तुम्ही?
कोण?
तुम्ही?
सुपरवायझर.
सुपरवायझर बाबा शिर्के. ब्लिचिंग पावडर आणलीत ना, नसलेली नाही भेटली ती.
35 किलो ब्लिचिंग पावडर आणायला गेलेलं, खाली हात आला.
त्याने काय केलं?
पुढील कामासाठी समज देऊन ठेवली, बाहेरून साफ करून घेणार.
बंबात पाणी भरायचं. हिचं काय मम्मीचं?
आम्ही आपल्या तिकडे दोघं.
काय?
विहिरीवर नाही, बट विहिरीच्या पाणी डायरेक्ट. हा, ते दाखवणार आहेत. हा, त्यांचं पाणी, त्यांचं काम होते म्हणजे दाखवणार. हा, आता. ओके, आता रुची दी.
मला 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 द्या. कसं ते?
वरती सगळं साबणच आहे ना.
जात आहे बाय. आणू पाणी त्या साईडला टाका ना. जाऊ दे.
तिघं पण ऍक्टिंग करतात हा, तिघं पण ऍक्टिंग करतात. आले अगं अगं, आत्याला असं बोलतेस मम्मी तू? मम्मी आत्या बोलली आले.
तुम्ही वडापाव बघताय बा, जेवायच्या टायमाला आता कुठे वडापाव?
काय पप्पा? पप्पा काय?
नानांजवळ का होय ताई?
दादा पण एकटाच असायचा कधी आपण नाही
आणि हो बोलायचा.
गणपतीला
सांग सांग यांना स्टोरी.
स्टोरी सांग, आवाज.
रुचीला सांग.
सायलेन्स. हा बोल.
बरोबर ना, नानांबरोबर ना.
हो भाई, आपल्याला माहिती नाही, एकदा तो बिरोबा ओरडत चालला होता, तुम्ही होतात ना?
उभा कशाला?
बिरोबा ना?
तुला आठवत नाही?
आपण पहिले नाही गणपतीला आलो होतो आणि तुमचं कलर काम झालेलं आणि मग आपले रात्री झोपलो ना मध्यरात्री, तो तिकडनं कुठून वरून तो ओरडत आला आपल्या खालून. हा, आणि आपण एकमेकांच्या तोंडाकडे बघतो ना, आई बघते माझ्या तोंडाकडे, बाबा बघते.
हो, तो कशाला? आम्ही दसऱ्यात आलो आम्ही.
ओरडत बघा इकडनं इथे थांबला, नंतर पुढे गेला. हा, मग मी म्हटलं हा कोण, तर मग आईने
तो का दसऱ्यात आम्ही साणेवर होतो, साणेवर.
नाही, मी घाबरले, पण म्हटलं अचानक असा आवाज का कोण ओरडते?
पण सर्वात सर्वात हे
नेक्स्ट आता अण्णा का बोला बोला बोला.
मी ना साणेवरून घरी येत होतो.
हा.
मी, आजी, बाबू इकडनं येत होतो, ते पुढे ना कोणतरी आम्हाला सफेद शर्टवाला दिसला आणि इथे जाऊन गायब झाला.
हा. हा. हा.
आम्हाला वाटलं का वरचे आप्पा आहेत.
मला पण तसंच आहे.
सकाळी विचारलं आपण.
माझं कुठलं जातं काय काय माहिती नाही, पण मला अजिबात असल्या कुठल्या
मला पण दिसत नाही तशी.
थांब आता, आता थांबा. हा मग
सकाळी आपण विचारलं, आपण बोलतो मी नव्हतो.
राक्षसगड, माझा पण राक्षसगड आहे.
राक्षस नाही.
तो हिरो बाबा.
मी माझं देवगण आहे, मी माणूस आहे.
मला दिसत नाही, मला बघितलं.
मग तू बाजूला हो.
गण
अंडावर पाणी पियलो होतो.
अंडे खाली
आता हे करशील तर नाही सांगणार.
सांगा ना, सांगा ना पप्पा, सांगू सगळ्यांना कळू दे.
ते पाणी पिले पण ठेवले कुठे?
कुठे वरला?
हा काय पोहोचलो करायचं.
पोट म्हणून तर वाढलंय. काय केलेलं पप्पा?
पण ते कसे होतायचे तुम्ही भांडे?
हे होते.
म्हणजे पाजायचे, मग हे कुठे ठेवायचे ते पाणी एवढं?
अरे बाय सुरेंद्र, तुला काय पाहिजे? पाणी पाणी.
तो बाबांनी मारलं नाही तुम्हाला?
बाबा नव्हते ते, बाबा मुंबईला.
बाबांनी मार मध्ये मी दादाच खाल्ला नाही, बाकी नाही कुठे गेलो बाबांचा.
तुम्हाला तुमचं आठवते एकदा.
दादाने खाडा केला होता ना, तू गेला नव्हता हायस्कूलला.
कोण?
दादा.
मारलं नाही?
पाळी होती ना त्याची आदल्या दिवशी.
7 दिवस आम्हीच हे करायचो ना.
हा.
पण तुम्ही अभ्यास केला नव्हता म्हणून तुम्ही असं नाटक केलं.
असं केलं. काय केलेलं ऍक्टिंग नक्की? हा, ऍक्टिंग नक्की काय केलं?
कोण? कोट कुठे?
कोट कुठे?
जोडलेले होते.
नाही, नाही, अध्यक्ष नंतर.
आणि हा भाताही मिळणी होती जोडायची आणि ताईचं आणि काहीतरी झालं दादा.
बाप्पा कुठे अध्यक्ष? दत्तू
ते आपली ही झाडू आहे ना आपली ही आता जी आहे ती झाडू,
नरसिंहाच्या अगोदर तो
हा, हिराची.
ती झाडू अशी फेकून मारलं, तो हिर असा गेला होता.
नरसिंहाच्या अगोदर.
रात्री नेला होता ना नातूकडे.
बाबांनी तुम्हाला काय बोलले नसतील ना? तुम्हाला काय केलं नसेल?
बाबाने मला नाही मारलं.
बाबा नाही.
त्यांना शिव्या
चव्हाण.
चव्हाण नाही, शिर्के तो.
हा?
नव्हता.
आम्ही नाही खाल्लाय. हे कसं आहे?
खूप छान आहे, माझं मन तृप्त झालं.
कुठे आलं आपण?
काहीतरी आहे तळीवरचं एक.
मस्त आहे.
पण चांगलं आहे, फेमस.
मस्त आहे. आलेलो शृंगार तळीला मार्केटमध्ये भाजी वगैरे सगळं घ्यायला. उद्याची तयारी, उद्या आहे हरतालिका आणि माझा पहिला उपवास आहे, पहिल्यांदा धरणार आहे. तर तुम्हाला मी ती पूजा वगैरे सगळं दाखवीन इन डिटेल, मस्त कसं असतं, काय असतं. खेळ पण खेळतात ना गं, काकींकडे असतात ना फुगडी वगैरे खेळतात ना? हां, मग रात्री आणि भजन पण असतं. सो आपण सगळं उद्या कवर करू. आम्ही आलेलो शृंगार तळीला आणि येऊन भूक लागलेली खूप, तर मिसळपाव खाल्ली. आणि मी तुम्हाला दाखवणार होती येतानाचा, पण मी स्कूटी चालवत होती आणि हे लोक सगळे गाडीत म्हणून. अरे अरे आवाज शृंगार तळी.
त्याच्या बदाम.
सो आजचा व्लॉग आम्ही इथेच थांबवतोय.
बदामाचे ना पिस्त्याचे आहे.
आम्हाला आज कळलं की हरतालिकेचा उपवास ऑलरेडी सुरू झालाय.
काय कळलं? हा, मागच्या वर्षीपर्यंत माहिती नव्हतं.
तर आता केक कापला आणि आम्हाला केक भेटला नाही. ठीक आहे.
तुमच्या वतीचं मी खाल्लं आता काय टेन्शन नाही.
<laughs> तर व्लॉग बघा. आज आमचा साफसफाईचा दिवस होता, साफसफाई वगैरे केली आणि तर झालं. आता केक वगैरे कापला, खाल्ला. आम्ही नाही खाल्ला. उद्या हरतालिकेचा उपवास आहे, तर आम्ही दाखवतो तुम्हाला पूजा वगैरे. सो स्टे ट्यून. नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा. आपण एक सिरीज आपली चालू ठेवू. बाय.